नमस्कार, मी McGm Guru आपल्याकडे एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये आठव्या वेतन आयोगासंदर्भात महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. बघा, 16 जानेवारी 2025 रोजी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घोषणा केली होती की आठव्या वेतन आयोगाची आम्ही अंमलबजावणीसुद्धा करू आणि आठवा वेतन आयोगसुद्धा लागू होणार आहेत. त्या संदर्भात त्यांनी तशी घोषणा केली होती. परंतु आठव्या वेतन आयोग लागू होत असताना त्यासाठी जी काही समिती स्थापन करत असतात त्यासाठी टर्म्स ऑफ रेफरन्स काय असतात, अटी काय असतात, शर्ती काय असतात, त्याची कोणत्याही प्रकारची त्यांनी माहिती दिली नव्हती. परंतु आज व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना 28 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांनी समितीची स्थापना केलेली आहे. त्यामध्ये समितीचे अध्यक्ष म्हणून फॉर्मर चीफ जस्टिस रंजना देसाई यांची त्यांनी नेमणूक केलेली आहे. त्यानंतर त्यांनी अटी सांगितलेल्या आहे. बघा, 18 महिन्याच्या आतमध्ये त्यांनी रिपोर्टसुद्धा सादर करायचा आहे. त्यानंतर फिटमेंट फॅक्टर जो काय असतो तोसुद्धा त्यामध्ये डिक्लेअर करायचा आहे, फिटमेंट फॅक्टर किती ठेवायचा आहे. त्यानंतर बेसिक DA आणि HRA यामध्ये कशा प्रकारची वाढ होईल ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आता हे लागू होत असताना केंद्रीय कर्मचाऱ्यांना जवळपास 50 लाख केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा डायरेक्ट फायदा भेटणार आहे, तर इनडायरेक्टली जे काही पेन्शनधारक असतात त्यांनासुद्धा याचा फायदा भेटणार आहे. तर ते एकूण 70 लाख पेन्शनधारकांनासुद्धा याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, याची अंमलबजावणी होत असताना 1 जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होईल, परंतु याची अंमलबजावणी थोडी उशिरा होऊ शकते, कारण रिपोर्ट यायला वेळ लागेल. तरी तुम्हाला याची अंमलबजावणी नंतर जरी झाली तरी तुम्हाला 1 जानेवारी 2026पासून तुम्हाला त्याचा एरेज म्हणजे थकबाकीसुद्धा भेटणार. आता याची अंमलबजावणी होत असताना तुम्हाला कधी अंमलबजावणी होईल तर एक्सपेक्टेडली UP किंवा बिहार सॉरी UP किंवा जे नजीकच्या काळात जे काही विधानसभेचं इलेक्शन असणार आहे तेव्हा याची अंमलबजावणी होईल, याची मी तुम्हाला माहिती देतो. कारण की बघा, घोषणा कधी केली तर घोषणा ही दिल्ली विधानसभेचं इलेक्शन असताना 16 जानेवारी 2025 रोजी केली. आता बिहार विधानसभेचं इलेक्शन असताना त्यांनी टर्म्स ऑफ रेफरन्स, अटी आणि शर्ती, त्यानंतर समितीची स्थापनासुद्धा आज केलेली आहे. आणि आता जेव्हा तुम्हाला आठव्या वेतन आयोगाची लागू करायचं असेल तेव्हासुद्धा एखाद्या